विधान परिषदेतल्या चारपैकी दोन मतदारसंघात ठाकरेंची shivsena आघाडीवर. कोकण पदवीधरमधून भाजपचे निरंजन डावखरे आघाडीवर, तर Nashik मधून शिंदेंच्या शिवसेनेचे किशोर दराडे आघाडीवर. Nagpur दीक्षाभूमी परिसरात भूमिगत पार्किंगच्या बांधकामाला स्थगिती. देवेंद्र फडणवीसांची अधिवेशनात माहिती. भाजपची विधान परिषदेच्या नावांची यादी जाहीर. पंकजा मुंडे, परिणय फुके, सदाभाऊ खोत यांची वर्णी. पेपरफुटी प्रकरणावरून विधानसभेमध्ये विरोधक आक्रमक. यापुढच्या परीक्षा टीसीएसच्या केंद्रावरच होणार, फडणवीसांचं आश्वासन. तर पेपरफुटीबाबत खोटी माहिती पसरवणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचा इशारा. सत्ताधारी हिंदू नाहीत, राहुल गांधी यांच्या विधानावरून लोकसभेत जोरदार खडाजंगी. माफी मागण्याची अमित शहांची मागणी, तर मोदी उद्या उत्तर देणार. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी ठिकठिकाणच्या सेतू केंद्रांवर महिलांच्या रांगा. भंडारा, Nandurbar आणि सोलापुरात महिलांची मोठी गर्दी. भुशी धरणाच्या धबधब्यात पाच जण वाहून गेले. मृतांमध्ये चार मुलं आणि एका महिलेचा समावेश. चौघांचे मृतदेह सापडले. भुशी घटनेचे अधिवेशनातही पडसाद. भुशी घटनेनंतरही बेफिकिरी. कोल्हापुरात दूधगंगा नदीत दोघं बुडाल्याची घटना, तर ताम्हिणी घाटात एक तरुण वाहून गेल्याची घटना समोर. संत ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या दिवसभर पुणे मुक्कामी. माऊली आणि तुकोबारायांच्या दर्शनासाठी वैष्णवांची गर्दी.